आजकाल या जगामध्ये तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही, कारण की लखनौमधून अशी एक घटना सध्या समोर आलेली आहे, ती अक्षरशः पाहताच तुमच्या पायाखालची जमीनच सरकेल. असं काय घडलेलं आहे या सविस्तर बातमीमध्ये आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी गुन्हेगार XYZ या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या अशाच अपडेटसाठी. अंत्यसंस्कार होत असताना काही ना काही विचित्र घटना घडल्याच्या तुम्ही या अगोदर पाहिले असतील. या प्रकरणामुळे सर्वांना धक्का बसलेला आहे. एका प्रेग्नेंट महिलेचा मृत्यू झालेला आहे, परंतु मृत्यू झाल्यानंतर पुढे जे घडलेलं आहे अक्षरशः ते खूपच भयानक होतं. तिच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केल्यानंतर तिचा पती चितेच्या राख उचलायला गेला, तेव्हा त्याच्या हातात अचानक असं काही लागलं की ते पाहून त्याच्यासह सर्वजण हादरले. उत्तर प्रदेशमधून ही घटना विचित्र समोर आलेली आहे. मग काय झालं, त्यानंतर कुटुंबियांनी तिच्यावर अंत्यसंस्कार केले. तिचा पती चितेची राख गोळा करत होता, त्याचवेळी त्याच्या हातात असं काही आलं की त्याने विचारही केला नव्हता. हे पाहिल्यानंतर कुटुंबियांना तर धक्काच बसला. कौटुंबिक सीएमओ कार्यालयात गेलं. त्यानंतर मेरठच्या मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांनी रुग्णालयाचा परवाना निलंबित केलेला आहे. याशिवाय या प्रकरणाच्या चौकशीसाठी विशेष समितीही स्थापन करण्यात आलेली आहे. तर चितेच्या राखेत असं काय होतं ते आपण आता पाहूयात. त्या राखेत सर्जिकल ब्लेड होतं. महिलेच्या ऑपरेशन दरम्यान हे ब्लेड डॉक्टरांनी तिच्या पोटातच सोडलं, त्यामुळे तिचा मृत्यू झाला असा आरोप तिच्या कुटुंबांनी केलेला आहे. डॉक्टरांचा इतका निष्काळजीपणा असेल याचा विचारही आपण कधीच आयुष्यात केला नसेल. सेम अशीच एक घटना 2020 साली घडली होती. उत्तर प्रदेशच्या सीतापूर जिल्ह्यातील शुगदपा उंजुम नावाची महिला 5 जून 2020 रोजी तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. तिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिची प्रकृती गंभीर होत चालली होती, त्यामुळे डॉक्टरांनी ऑपरेशन करायचं ठरवलं. मात्र बाळ झाल्यानंतर 4 महिन्याच्या तिच्या पोटात तीव्र वेदना होऊ लागल्या आणि ती सातत्याने उलट्याही ती करू लागली. त्यानंतर तिला पुन्हा त्याच रुग्णालयात नेण्यात आलं जिथं तिची प्रसूती झाली. डॉक्टर सुषमा कर्णवाल यांनी तिची प्रसूती केली. त्यांनी तिची तपासणी करून काही गोळे दिले आणि काही दिवसातच आराम मिळेल असं तिला सांगितलं. मात्र त्या औषधांचा काहीसुद्धा परिणाम झाला नाही. CT scan करून पाहिलं तर सगळ्यांना धक्काच बसला. अखेर त्यांनी पत्नीला लाखीरपूरमध्ये दाखल केलं, तेव्हा महिलेच्या पोटात चक्क टॉवेल आढळला. सर्वांना धक्का बसला. त्यानंतर ऑपरेशन करून तो टॉवेल काढला. तिची आतडी एक खराब झाली होती.
जी तिला ती का त्यांना ती आतडी अक्षरशः कापावी लागली, कारण संक्रमणामुळे तिच्या जीवाला धोका होता असं डॉक्टरांनी सांगितलं. आतडी कापून डॉक्टरांनी तिचा जीव वाचवला. 2020 साली ही घटना घडली होती. आता 2000 नुकतंच 24मध्ये अशी घटना घडली की महिलेच्या पोटात ब्लेड हे राहिलं आणि डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे असं हे घडलं आणि त्या महिलेचा मृत्यू अक्षरशः झालेला आहे. अशी ही घटना होती. तर असं हे संपूर्ण प्रकरण होतं. तर सर्वांनीही काळजी घेतली पाहिजे. आपण डॉक्टरांना देव मानतो, पण अनेक लोक देव मानतात, आपणच नाही, पण डॉक्टर देवाचं स्वरूप असं मानलं जातं. परंतु आता त्यांच्यावर सुद्धा तुम्ही चुकूनही विश्वास ठेवू नका, कारण आता जो तो पैशाच्या मागे धावत आहे, त्यामुळे आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर गुन्हेगार XYZ या मराठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून जरूर ठेवू शकता. अशाच अपडेटसाठी, अशाच न्यूजसाठी आपण पुन्हा भेटूया.